नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. वनवासाची तयारी. सूत पुढे सांगू लागले. सोमकांत राजाचे निश्चयाचे बोलणे ऐकून हेमकंठाने त्याची आज्ञा पाळण्याचे ठरवले. नंतर सोमकांताने हेमकंठाला राज्य नीतीने कसे चालवावे हे सांगितले. तो म्हणाला, रोज पहाटे उठून शुद्ध ठिकाणी जाऊन पहिल्यांदा आपल्या श्रीगुरूचे स्मरण करावे. ईश्वराची स्तुती करून आपल्या अपराधांची क्षमा मागण्यासाठी भूमीची प्रार्थना करावी. पुढे श्री गणपतीची स्तुती करून गणेश पंचायतनांची प्रार्थना करावी. गणपती पंचायतन म्हणजे गणपती, शंकर, विष्णू, सूर्य व देवी हे होय. मग आपण ज्याची उपासना नित्य करीत असू त्या देवाचे ध्यान करावे व मानसपूजा करून आपल्या अपराधाची क्षमा मागावी. नगराच्या नैऋत्य दिशेस जाऊन आपले प्रातःविधी उरकून घ्यावे. दात घासावे, तोंड धुवावे, गार पाण्याने स्नान करून आटोपून संध्या करावी. नंतर वेदपठण, होम, तर्पण, बलिप्रदान व अतिथी सत्कार हे पंचमहायज्ञ करावे. मग ब्राह्मणास व अतिथीसह भोजन करावे. दुपारी पुराण, इतिहास, शास्त्र यांचे श्रवण करावे. नेहमी दुसऱ्याच्या उपयोगी पडावे. परोपकार करावा. दुसऱ्याची निंदा करू नये किंवा त्यांना त्रास देऊ नये. आपण स्वतःची स्तुती करू नये. गुरुद्रोह, वेदांची निंदा, अभक्ष्यभक्षण, परस्त्री सेवन ही निंद्यकर्मे केव्हाही करू नयेत. असत्य बोलू नये. सत्याने चालावे. संतुष्टाचे पालन करावे व दुष्टांना दंड करावा. दीनदुबळे, आंधळे अशा अपंगांचे रक्षण करावे. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे अपराध्यांना यथायोग्य शासन करावे. जे आपल्याला समजत नाही ते सुज्ञांना विचारावे. कोणावरही पूर्ण विश्वास टाकू नये. त्यातल्या त्यात अयोग्य लोकांवर तर थोडाही विश्वास ठेवू नये. विशेषतः आपल्या शत्रूवर तर कधीच विश्वास ठेवू नये. दक्षतेने राज्यकारभार करावा. आपल्या शक्तीप्रमाणेच दान करावे. हेर हे राजाचे डोळे असून दूत हेच राज्याचे मुख आहेत हे समजून वागावे. अपराध्यांना योग्य दंड करण्यास कधीही कचरता कामा नये. सर्व लोक नीतीने वागतात ते शिक्षेच्या भीतीमुळेच, हे नीट लक्षात ठेवावे. कोणी निंदा केली किंवा कोणी स्तुती केली तर त्यात दुःखी किंवा दुःख मानू नये.
आपल्या सर्व मसलती बाहेर फुटू देऊ नयेत. काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ व अहंकार हे सहा शत्रू ज्याने जिंकले आहेत तो इतर शत्रूंना सहज जिंकू शकतो. लोकांच्या उपजीविकेच्या साधनांचा कधीही नाश करू नये. देवालये, उद्याने किंवा चैत्य यांना दिलेल्या नेमणुका कधीही परत घेऊ नयेत. स्त्रियांना कधीही गुप्त गोष्टी सांगू नयेत. आपले लहान मोठे सेवक आपल्यावर नेहमी अनुरक्त असतील असे आपण वर्तन करावे. याप्रमाणे सोमकांत राजाने आपल्या मुलाला उपदेश केला. नंतर विद्याशीर, रूपवान व क्षेमकर या आपल्या तीन प्रधानांना बोलवून राज्याभिषेकाची तयारी करण्यास सांगितले. विद्वान ब्राह्मण, नातेवाईक मंडळी, प्रतिष्ठित नागरिक वगैरे लोकांना यथायोग्य आमंत्रणे गेली. प्रथम श्री गणपती पूजन करून नंतर सोमकांताने हेमकंठाला शास्त्राप्रमाणे राज्याभिषेक केला. राज्याभिषेक झाल्यावर प्रधानांनी मुलाची काळजी वाहण्यास विनवून त्यांना यथायोग्य राज्यकारभार करण्यास सांगितले. कथा तिसरी समाप्त. श्री गणेशाय नमः.